जयंती ह्या वर्षी दत्त जयंती 4 डिसेंबरला आलेली आहे आणि त्याच्या काळामध्ये आपण जेवढ्या सेवा करणार आहेत त्या उच्च कोटीच्या सेवा असतात आणि ह्या सेवेचं फळ हे स्वामी महाराज आपल्याला त्वरित देतात. कारण ह्या दिवसांमध्ये दत्ततत्व हे खूप जास्त प्रमाणात सामावलेलं असतं पृथ्वी तलावर आणि त्याच्या लहरी ह्या आपल्या आजूबाजूला निर्माण झालेल्या असतात. यासाठी आपण सेवा चुकवायची नाही. सेवा आपण प्रत्येकानं आपल्या घरामध्ये करायच्याच आहेत. तुम्हाला जी सेवा करणं शक्य होईल ती सेवा तुम्ही करा. तर आता श्री गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथाचं पारायण करणं नियमाटीमुळं आपल्याला शक्य होत नाही, पण आयुष्यामध्ये ज्या आपण प्रत्येक स्वामी भक्ताला वाटतं की आपण एकदा तरी आयुष्यामध्ये श्री गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथाचं पारायण सामूहिक पद्धतीनं किंवा आपल्या घरामध्ये एकदा तरी नक्कीच करावं, तेव्हा स्वामी महाराज स्वतः त्या भक्तांकडनं नियम आणि अटींचं पालन करून श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण हे नक्कीच करून घेतात वेळ आल्यानंतर. पण ज्या महिलांना आपल्या घरातल्या प्रॉब्लेममुळं खरंच मनापासून खूप इच्छा असून सुद्धा नियम अटींचं पालन होत नाही, त्यांच्याकडनं पारायण श्री गुरुचरित्राचं पारायण 7 दिवसाचं आपल्या घरामध्ये होऊ शकत नाही, त्या महिलांनी दत्त जयंतीनिमित्त हा ग्रंथाचं पारायण तुम्ही तुमच्या घरामध्ये नक्कीच करा. श्री सप्तशती गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्हाला एखाद्या धार्मिक ठिकाणी सहज मिळून जाईल. तो ग्रंथ तुम्ही घरी आणा. अध्ययन अगदी छोटे छोटेसेच आहेत, अध्ययन पठण करण्याला सुद्धा तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. तर आता तुम्हाला एक सांगते की जेव्हा पण आपण सेवा सुरू करतो तेव्हा त्या सेवा आपण अगदी मनापासून आणि श्रद्धेनं करायचं. आपण ती सेवा करत असताना आपण संकल्प करून सेवा करायच्या, कारण जेव्हा ह्या दिवसांमध्ये आपण ज्या 11 दिवसांत सेवा करतो, 7 दिवसाचं पारायण जे करत असतो किंवा 21 दिवसांच्या जे सेवा करतो त्या सेवा आपण जास्त करून संकल्प करून करायच्या, कारण संकल्प करून केलेली सेवा ह्या सेवेचं त्वरित फळ मिळतं. आणि संकल्प ज्या वेळेला आपण करतो तेव्हा आपली जी इच्छा असेल किंवा जी आपली अडचण असेल त्या अडचणीतून तरी दत्त महाराज स्वामी महाराज नक्कीच आपल्याला मार्ग दाखवतात. पण आपला जी इच्छा असेल ती सुद्धा ह्या सेवेमुळे नक्कीच पूर्ण होते.
स्वामी सेवेकरांना
Shri Swami Samarth. तर तुमचं Priya -lifestyle या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपल्या घरामध्ये आपल्याला सेवा करायची आहेत. दत्त जयंती या निमित्त बघा श्री गुरुचरित्र या पारायण काळाचा सप्ताह 28 नोव्हेंबर 2025 ते 4 डिसेंबर 2025 पर्यंत 7 दिवसाचं पारायण आपण सामूहिक पद्धतीनं किंवा घरामध्ये सुद्धा करू.
मला एक
सांगते की ज्या पण महिलांना श्री गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथाचं या 7 दिवसाच्या काळामध्ये पारायण करणं शक्य होणार नाही, त्यांनी श्री गुरुचरित्र इतका श्री सप्तशती गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे तो खूप प्रभावी ग्रंथ आहे आणि ह्या ग्रंथात सुद्धा तुम्ही ह्या 7 दिवसामध्ये पारायण करू शकता. श्री सप्तशती गुरुचरित्र ह्या ग्रंथाचे नियम श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथापेक्षा सुद्धा कमी आहेत. म्हणजे श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाला नियम अटी आहेतच आणि त्या नियम अटींचं पालनच आपण सर्वांनी केलंच पाहिजे आणि त्यानंतरच आपल्याला श्री गुरुचरित्र ह्या प्रभावी ग्रंथाचं पारायण करायचं आहे. पण तुम्हाला जर मनातून खूप इच्छा असते महिलांची, पण काही संसारिक अडचणीमुळं किंवा घरातल्या प्रॉब्लेममुळं, घरामध्ये जर वयोवृद्ध व्यक्ती असतील, तर त्या व्यक्तींचं आजारपण किंवा खाणं हे सर्व गोष्टी बघून आपल्याला श्री गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथाचे नियम आणि अटींचं पालन करून पारायण 7 दिवसाचं घरामध्ये करणं, सामूहिक प्रयत्न करणं शक्य होत नाही. अशा महिलांनी आपल्या घरामध्ये दत्त जयंतीनिमित्त जेव्हा 28 तारखेला श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह सुरू होणार आहे, या सप्ताह काळामध्ये तुम्ही श्री सप्तशती गुरुचरित्र या प्रभावी ग्रंथाचं नियम छोटेसेच आहेत, थोडेसेच नियम आहेत, या नियमाचं पालन करून 7 दिवसाचं पारायण आपण आपल्या घरामध्ये दत्त जयंतीनिमित्त करू शकता. श्री सप्तशती गुरुचरित्र हा इतका प्रभावी ग्रंथ आहे की जेवढा श्री गुरुचरित्र हा ग्रंथ आहे, पण गुरुचरित्र ग्रंथाची महती किंवा गुरुचरित्र ग्रंथाची किमया ही खूप आणि खूप जास्त आहे. कारण श्री गुरुचरित्र हा ग्रंथ 5वा वेद आहे आणि ह्या ग्रंथा इतकं उच्च कोटीची सेवा आहे ना की ह्या ग्रंथाची महती किंवा ह्या ग्रंथाची माहिती ही शब्दात सुद्धा मांडू शकत नाही. किंवा कारण श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथामुळं प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यातील अनेक अडचणी, अनेक भोग याची तीव्रता ह्या गुरुचरित्राच्या ग्रंथामुळे कमी झालेली आहे. श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाचं पारायण जो पण व्यक्ती करतो त्याच्या आयुष्यातील अशक्य गोष्टी या सेवेमुळे शक्य होतात. श्री सप्तशती गुरुचरित्र हा ग्रंथ स्वतः स्वामींनी लिहिलेला आहे. त्यासाठी बघा, आपण जेवढ्या मनोभावे ह्या सेवेचं म्हणजे ह्या ग्रंथाचं पारायण 7 दिवसाचं घरामध्ये करणार तेवढ्या तुमचे विचार, तुमचे जे प्रॉब्लेम असतील, आपले मनुष्य आहोत म्हटल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये अनेक असे दररोज खूप प्रॉब्लेम असतात, संकट असतात, आपल्याला मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा काहींचे वैवाहिक जीवनामध्ये अडथळे निर्माण होतात, काहींची विवाह जुळत नाहीत, तर अशा खूप समस्या असतात. आणि त्या समस्येचं जर उत्तर असेल तर आपण हे जे श्री सप्तशती गुरुचरित्र आहे त्याचं पारायण नक्कीच तुम्ही घरामध्ये करा. ज्यांना काही प्रॉब्लेममुळं श्री दत्त जयंतीनिमित्त काही बाकीच्या सेवा करणं शक्य होत नाही, त्यांनी ज्यांना कोणत्या सेवा जमल त्या सेवा करा, कारण कोणती पण सेवा ही छोटी किंवा मोठी नाही. फक्त आपल्याला ह्या दिवसांमध्ये सेवा करणं महत्त्वाचं आहे की जेणेकरून आपण जी सेवा करणार ती सेवा आपण स्वामींपर्यंत नक्कीच पोचणार. आणि ह्या दिवसांमध्ये तुम्हाला तर मगाशी पण म्हटलं की दत्ततत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सामावलेलं असतं. त्यामुळं हे दत्ततत्व जेव्हा पण एखादा स्वामी भक्त आपल्या घरामध्ये ज्या पण स्वामींच्या मार्गातल्या दत्त जयंतीनिमित्त सेवा घरामध्ये करत असतो त्यावेळेला दत्ततत्व त्या व्यक्तीमध्ये सुद्धा सामावलेलं असतं. आणि ज्या घरामध्ये श्री गुरुचरित्रासारखी पारायण होतात किंवा सप्तशती गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण होतं, ज्या घरामध्ये स्वामींच्या दत्त महाराजांच्या ज्या पण सेवा होत असतात त्या घरामध्ये प्रत्यक्ष दत्त महाराज, स्वामी महाराज हे सूक्ष्म स्वरूपात वास करत असतात. त्यासाठी ह्या दिवसामध्ये आपल्याला सेवा चुकवायच्या नाहीत, सेवा ह्या दिवसामध्ये आपण चुकवायच्या नाहीत. आपल्याला जी सेवा शक्य होईल ते सेवा करा. ग्रंथाचं पारायण ह्या वर्षी 28 नोव्हेंबर 2025 ते 4 डिसेंबर 2025 पर्यंत आहे. म्हणजे 4 डिसेंबरला दत्त जयंती आहे, पण आपण 5 डिसेंबरला केंद्रानुसार दत्त जयंती साजरी करणार आहे.
म्हणजेच काय तर 28 तारखेपासून आपल्याला 4 तारखेपर्यंत पारायण करायचं. 7 दिवसाचा पारायणचा काळाचा सप्ताह आहे आणि ह्या पारायण काळामध्ये यज्ञ जप हे अखंड सुरू असतात. त्यासाठी सेवा चुकवायची नाही. सेवा तुम्ही कोणती पण करा, पण ती सेवा तुम्हाला तुमच्याकडनं झालीच पाहिजे. तर आता सप्तशती गुरुचरित्राचं पारायण कधी करायचं? तर सप्तशती गुरुचरित्राचं पारायण सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये 28 तारखेपासून सुरू करायचं आहे. ते 4 डिसेंबरपर्यंत 7 दिवसाचं पारायण तुम्हाला घरामध्ये करायचं आहे. ग्रंथ तुम्हाला मगाशी पण मी सांगितलं, हा ग्रंथ तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणावरून सुद्धा मागून घेऊ शकता. तर आता प्रथम मी तुम्हाला सांगते की पारायण तुम्हाला 28 तारखेपासून सुरू करायचं आहे. तर पारायण सुरू करायच्या आधी तुम्हाला संकल्प करूनच पारायण सुरू करायचं आहे. तर त्या दिवशी म्हणजे 28 तारखेला आपल्याला सकाळी लवकर उठायचं. लवकर उठल्यानंतर आपल्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल, मूर्तीवर अभिषेक करून घ्या. मूर्तीवर अभिषेक पंचामृतानं करा, पाण्याने करा आणि त्यानंतर आपल्याला एक वेळा श्रीसुक्ताचं पठण, एक वेळा पुरुषसुक्ताचं पठण करायचं आहे. मूर्ती नसेल, स्वामींचा फोटो आहे, दत्त महाराजांचा फोटो आहे, तर स्वच्छ पाण्यानं पुसून घ्या, त्यांना अष्टगंध लावा आणि आपल्या स्वामींचं अतिशय आवडतं अत्तर असेल तर ते आहे हिना अत्तर. आणि हिना अत्तर ह्या दिवसांमध्ये स्वामींच्या फोटोला, मूर्तीला लावायचंच आहे, चुकवू नका. सेवात म्हणजे हिना अत्तर तर आपल्याला कायमच स्वामींच्या मूर्तीला फोटो लावायचा आहे, पण ह्या दिवसांमध्ये तर चुकवू नका. त्यानंतर सर्व देवांची पूजा वगैरे करायचं, सर्व देवांना अभिषेक करायचा. सर्व देवांची पूजन वगैरे झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी आता तुम्हाला एक गोष्ट महत्त्वाची सांगते, गुरुचरित्र ह्या ग्रंथाला बघा घरामध्ये पूजा मांडणी करून आपल्याला पारायण करायला लागतं. तर तसं श्री सप्तशती गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आहे का, म्हणजे पूजा मांडणी आहे का, तर तुम्ही पूजा मांडणी नाही केली तरीसुद्धा पूजा मांडणी नाही केली तरीसुद्धा चालू शकते. तुम्ही 7 दिवसाचं पारायण तुम्ही तुमच्या घरामध्ये सहजरित्या करू शकता. तर पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा ह्या विषयात मागच्या व्हिडिओमध्ये मी जे पण दत्त जयंती निमित्तचे सेवा सांगितलेत बघा, त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला प्रत्येक वेळेला सांगितले की संकल्प कसा करायचा आहे. तरी पण थोडक्यात सांगते की उजवा हात स्वामींजवळ धरायचा, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं पळीनं, एक फूल टाकायचं, अक्षता टाकायच्या, हळदी कुंकू टाकायचं आणि आपली इच्छा स्वामींना बोलायची आणि स्वामींना म्हणायचं की 7 दिवसाचं श्री सप्तशती गुरुचरित्राचं पारायण मी माझ्या घरामध्ये करणार आहे, तुमची जी इच्छा असेल ती बोलायची. आणि त्यानंतर तुम्ही हे पण म्हणायचं स्वामींना की माझ्याकडनं कोणत्याही प्रकारची अडचण न येता हे पारायण करून घ्या. ते हातातलं ते आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. असा आपल्या घरामध्ये आपल्याला पहिल्या दिवशी 28 तारखेला संकल्प करायचा आहे. संकल्प झाल्यानंतर तुम्ही पारायणला सुरुवात करू शकता.
तर आता पारायणला सुरुवात करायची म्हणजे आपल्याला पहिल्या दिवशी बघा, ते जे पुस्तक तुम्ही ज्या दिवशी श्री सप्तशती गुरुचरित्र पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पहिल्या पानावरच दिलेलं आहे की पहिल्या दिवशी आपल्याला किती अध्ययन वाचायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला 1 ते 9 अध्ययन वाचायचे आणि अध्ययन अतिशय छोटेसेच आहेत. 1 ते 20 ते किंवा 15 मिनिटांमध्ये तुमचे अध्ययन हे नक्कीच होतील. म्हणजे 20 ते 15 मिनिटं सुद्धा खूप झाले. एक 10 ते 12 मिनिटांमध्ये एक पूर्ण अध्ययन पहिल्या दिवशीचा होऊ शकतो. म्हणजे अध्ययन छोटे छोटेसे आहेत आणि 7 दिवसामध्ये आपल्याला पहिल्या दिवशी किती अध्ययन वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्ययन वाचायचे, तिसऱ्या दिवशी किती अध्ययन वाचायचे आणि चौथ्या दिवशी, पाचव्या दिवशी, सहाव्या दिवशी आणि सातव्या दिवशी किती अध्ययन वाचायचे, हे सर्व त्या पुस्तकामध्ये पहिल्याच पानावरती दिलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या घरामध्ये 7 दिवसाचे अध्ययन पठण करू शकता. आता हे सर्व सांगितलं तर आता अध्ययन कधी पठण करायचं? तर महिला आपल्या घरामध्ये सप्तशती गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत 7 दिवसाचं, त्या महिलांनी एखाद्या वेळेला वेळ निश्चित करण्याचा ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही हे सकाळी उठून जर वाचलं तर तुम्ही हे 7 दिवस सकाळीच वाचण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला ही सेवा संध्याकाळी 4-4:30 जर करणं शक्य झालं तर तुम्ही तीच वेळ नक्कीच निश्चित ठेवण्याचा प्रयत्न करा. म्हणजे या 7 दिवसामध्ये आपल्याला वेळ ही एकच निश्चित ठेवायची आहे. 12 ते 12:30 ह्या वेळेमध्ये आपल्याला दत्त महाराजांची, स्वामींची कोणत्याही प्रकारचे पोथी वाचन, ग्रंथपठण करायचे नाहीत. या वेळेमध्ये तुम्हाला सेवा थांबवायच्या आहेत आणि कारण ती स्वामींची आणि दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, यासाठी 12 ते 12:30 मध्ये आपल्याला सेवा घरामध्ये करायच्या नाहीत. हा एक नियम आणि ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवून पारायणला सुरुवात करा. आता थोडक्यात तुम्हाला सांगते की ह्या पारायणचे नियम काय आहेत. श्री गुरुचरित्र ह्या ग्रंथाला जेवढे नियम आहेत त्यापेक्षा कमी नियम ह्या saptshti gurucharitra ग्रंथाला आहे. त्यावेळेला आपल्याला नियम हे छोटे थोडेसेच आहेत, पण त्या नियमाचं पालन हे नक्कीच प्रत्येक महिलेनं केलंच पाहिजे. तर पहिला नियम असा आहे की बघा, आपण संकल्प करून पारायण केलं असताना, संकल्प करून आपण जेव्हा पारायण करतो त्यावेळेला आपल्याला 7 दिवसाचं पारायण हे करायचं असतं, कंटिन्यू करायचं असतं. म्हणजे आपल्याला पहिल्या दिवशी पारायणाला सुरुवात केली तर आपण 7 दिवसाचं पारायण हे घरामध्ये करायचं असतं. तर ह्या 7 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये आपल्याला मांसाहारी बनवायचं नाही. ह्या 7 दिवसामध्ये तुम्हाला मांसाहारी कडकडीत पाळायचं आहे. तुम्ही शुद्ध शाकाहारी जेवण ह्या घरामध्ये आपल्या बनवू शकता. 7 दिवसाचाच प्रश्न आहे, पण 7 दिवसामध्ये खरंच मी सांगते की स्वामी भक्तांना ज्या पण घरामध्ये दत्त महाराजांची सेवा होते, दत्त महाराजांचे पारायण होतात, दत्त महाराजांची स्वामींची कोणती पण सेवा ह्या दिवसांमध्ये होत असते. सेवेचा कालावधी असतो, म्हणजे सेवेचे एक वेळ, म्हणजे आपण 21 दिवसांची सेवा घेतो, 11 दिवसांची सेवा घेतो, 7 दिवसांची सेवा घेतो, पण ह्या सेवेमध्ये आपण जेव्हा संकल्प करत असतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये आपली सेवा पूर्ण होईपर्यंत मांसाहारी बनवायचं नसतं. आणि हा श्री सप्तशती गुरुचरित्र ग्रंथाला कडकडीत नियम आहे. हा नियम ह्या ग्रंथाला तुम्ही पाळलाच पाहिजे तुमच्या घरामध्ये.
त्यानंतर तुम्हाला एक दुसरा नियम सांगते की दुसरा नियम कोणता आहे तर बघा, आपण जेव्हा पारण काळ असतो, पारण काळ म्हणजे पारण आपण घरामध्ये करत असतो, तर त्या दिवसांमध्ये आपण परान्न सुद्धा खायचं नाही. परान्न म्हणजे काय तर दुसऱ्यांचं घरचं आपण अन्न सेवन करायचं नाही आपल्याला. परान्न जेव्हा आपण खातो ह्या दिवसांमध्ये त्यावेळेला त्या परान्नाचे दोष हे आपल्याला लागत असतात. कारण काही व्यक्ती ह्या म्हणजे जेवण कुठलं पण अन्न जे बनवत असतात बाहेरच्या व्यक्ती किंवा कोणीही शेजारचं, तर ते कोणत्या भावनेने बनवत असतात हे आपल्याला माहिती नसतं. त्यासाठी परान्न ह्या दिवसामध्ये सेवन करायचं नाही. तुम्ही आपल्या घरामध्ये आपली मुलगी, आई, बहीण, पत्नी जी पण व्यक्ती जे पण अन्न म्हणजे जे पण शुद्ध शाकाहारी घरामध्ये बनवल ते तुम्ही सेवन करू शकता. हा एक नियम झाला. तर त्यानंतरचा शेवटचा एक नियम आहे बघा, तर या दिवसांमध्ये तुम्हाला बघा ज्याप्रमाणे श्री गुरुचरित्र ग्रंथाला कांदा लसूण वर्ज्य आहे, आपण कांदा लसूण या दिवसामध्ये खायचं नाही. काही ठराविक भाज्या, ठराविक पदार्थच आपल्याला ह्या दिवसांमध्ये सेवन करायचे आहेत. तर आपण ते सप्तशती गुरुचरित्र तसं नाही, तर saptshti gurucharitra ह्या ग्रंथाला तुम्ही सर्व प्रकारच्या भाज्या, पालेभाज्या, बटाटा, टोमॅटो, चवळी किंवा घेवड्याचे शेंग ह्या सर्व ज्या पालेभाज्या मिळतात ना त्या सर्व भाज्या तुम्ही खाऊ शकता. काहींची जर इच्छा नसेल तर त्यांनी सप्तशती गुरुचरित्र पारायणला कांदा लसूण सुद्धा नक्कीच वर्ज्य करा. तुम्हाला जर करणं शक्य असेल तर कांदा लसूण तुम्ही वर्ज्य करा आणि सर्व प्रकारच्या भाज्या, चपाती, भाकरी, भात हे सर्व तुम्ही खाऊ शकता. पण ज्यांना खरंच काही प्रॉब्लेममुळं म्हणजे कांदा लसूण सुद्धा वर्ज्य करणं शक्य नाही, त्यांनी तुम्ही तुमच्या घरामध्ये जे शुद्ध शाकाहारी भोजन बनवलं जातं म्हणजे भाज्या, चपाती, आमटी, ज्या आपण पालेभाज्या शुद्ध शाकाहारी, ते सर्व पदार्थ तुम्ही ह्या दिवसांमध्ये खाऊ शकता आणि हे 7 दिवसाचं पारायण तुम्ही घरामध्ये करू शकता. ज्याप्रमाणे श्री गुरुचरित्र ग्रंथाला जेवढे नियम आहेत त्याच्यापेक्षा सुद्धा कमी नियम ह्या सप्तशती गुरुचरित्र ग्रंथाला आहे. यासाठी ज्यांना श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करणे ह्या दिवसांमध्ये शक्य होत नाही त्या स्वामी भक्तांना नक्कीच, त्या महिलांनी नक्कीच श्री सप्तशती गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपल्या घरामध्ये 7 दिवसाचं स्वामींची बघा कोणती पण सेवा करत असतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये एक शुद्ध शाकाहारीच भोजन बनवले जाईल याच्यासाठी प्रयत्न करा. कारण ह्या दिवसांमध्ये आपण ज्या पण सेवा करतो या स्वामींपर्यंत पोहोचत असतात. दत्त महाराज आपल्या घरामध्ये अदृश्य स्वरूपात असतात. यासाठी प्रत्येक स्वामी भक्तांना मला एवढंच सांगायचं आहे की दत्त जयंतीनिमित्त खूप अशा सेवा आहेत की मी आपल्या चॅनलवरती बघा व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत की कोणत्या सेवा तुम्हाला करणं शक्य होईल. म्हणजे 11 दिवसाचे करू शकता, 21 दिवसाचे करू शकतात. ज्यांना काहीच जमत नाही ना सेवा करणं दत्त जयंतीनिमित्त त्यांनी कोणत्या सेवा करू शकता, किंवा ज्यांना श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर त्यांनी पारायण कसं करायचं, पारायणच्या काळामध्ये कोणत्या भाज्या, कोणते अन्न सेवन करायचं, पारायण काळामध्ये आपण कोणत्या नियम पाळायचे किंवा श्री गुरुचरित्र ग्रंथाचं महत्त्व काय आपल्या आयुष्यात, असे खूप असे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत. ज्यांना श्री गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्यांनी 7 दिवसाचं पारायण नक्कीच करा. ज्यांना काही शक्य होत नाही, श्री गुरुचरित्र पारायण करणं शक्यच होईना झाले, शक्यच होत नाही, खूप प्रयत्न करतात पण शक्य होत नाही, त्यांनी श्री सप्तशती गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण आपल्या घरामध्ये नक्की. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना Shri Swami Samarth.